ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सडेगुडवळे येथे सरकारी पोट जमीन हडपल्याचा आरोप. सडेगुडवळे तालुका चंदगड येथे बोगस ठराव दाखवून सरकारी पोट जमीन हडपल्याचा आरोप ग्रामपंचायत सरपंचसह ग्रामस्थांनी केला.
चंदगड तहसीलदार कार्यालयामध्ये काल बैठक झाली. त्या बैठकीमध्ये प्रभावती गावडे, नारायण गावडे, विमल जाबरेकर, वंदना गावडे, विजय पाटील, संतोष कांबळे, संतोष माईनकर यांच्या सह्यांचे निवेदन देण्यात आलं. त्यानंतर येत्या पाच जूनला बैठक बोलवली आहे. सडेगुडवळे येथील ग्रामस्थ, सरपंच, सर्व सदस्य, शेतकरी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. हयात व्यक्ती मयत दाखवून सडेगुडवळे येथे जमीन हडप केल्याचा आरोप भागोजी झेंडे यांनी केलाय. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.
आणि गट नंबर सहाशे चोवीस यामध्ये ग्रामस्थांनी विशेष पत्रकार परिषद घेऊन पत्रकार परिषद घेऊन बोगस प्रकरणाबाबत आवाज उठवला होता. त्या संदर्भी माननीय प्रांतांनी आज आमची बैठक बोलावली होती. त्या बैठकीला अनुसरून सर्व ग्रामस्थ इथं उपस्थित आहेत. ग्रामस्थांची हरकत ही आहे की गट नंबर सहाशे चव्वेचाळीस सडे सहाशे चव्वेचाळीस आणि सहाशे चोवीस सडेगुडवळे येथे बरीच बोगस जमिनीची प्रकरणं झालेली आहेत. ग्रामपंचायतीचे बोगस ठराव दाखवून प्रकरण मंजूर करण्यात आलेले आहेत. तदनंतर मयत जिवंत व्यक्तीला मयत दाखवून वारसा हक्काने ही जमीन आमच्याकडे आलेली आहे अशा प्रकारचा चुकीचा उल्लेख इथं करून ही बोगस प्रकरणं केलेली आहेत. या संदर्भात आम्ही माननीय प्रांत अधिकाऱ्यांना आता भेटलेलो आहोत. आम्हाला चांगला सकारात्मक प्रतिसाद मिळून येत्या पाच तारीख आम्हाला माननीय पंत प्रांत अधिकाऱ्यांना दिलेली आहे. आम्ही जाहीर करतो की ही प्रकरणं रद्द बाबत होऊन हे गट खुले व्हावेत. नियमांतर्गत जर प्रकरण झाली तर आमचा कोणताही आमची कोणतीही हरकत नाही आहे, पण नियमबाह्य पद्धतीनं चुकीचे ठराव आणि चुकीच्या सह्या वापरून ग्राम सरपंचाची चुकीची सही बनावट सही इथं वापरलेली आहे. एक ठराव असा आहे, मी ग्रामपंचायतीचा स्वतः सदस्य असताना ठराव पारित झाला असं यांनी नमूद केलेला आहे. तो ठराव कोणताही ठराव ग्रामपंचायतीला आलेला नाही नावानं. भोगल आम्ही अशी प्रतिज्ञापत्र तयार करून माननीय तहसीलदारांना दिले आहेत. मी स्वतः प्रतिज्ञापत्र तयार केलेलं आहे आणि कोठावळे ही जी व्यक्ती आहे, हे ग्रामपंचायती माजी सदस्य यांनी ही प्रतिज्ञापत्र माननीय तहसीलदारांना दिलेलं आहे. अशा चुकीच्या अत्यंत चुकीच्या पद्धतीनं व्यवहार होऊन कोट्यावधी रुपयाचा भ्रष्टाचार झालेला आहे. सहाशे चव्वेचाळीस आणि सहाशे चोवीस सडेगुडवळे हे गट नियमांत नियम नियमबाह्य पद्धतीनं विक्री झालेली आहे. ही रद्द बाबत होऊन सदर गट खुले व्हावे ही आमची नम्र विनंती आहे.
हे हे गट कुणाच्या मालकीचे आहेत नेमके?
ही ग गट सरकार पडीक जमीन आहे, गायरांसाठी आम्ही वापरतोय.
पडीक जमीन आहे. हां.
गावची जनावरं वगैरे तिथं चारली जातात. आम्हाला ग्रामपंचायतीला म्हणजे ग्रामस्थांना ज जनावरं चरायसाठी पण जागा उपलब्ध नाही आहे. मात्र असे आम्ही ग्रामपंचायतीच्या वतीनं गायरांसाठी जमीन मागितलेली आहे, ती मंजूर प्रकरणं होत नाही आहेत आणि भोगस प्रकरणं मात्र मंजूर होऊन कोट्यावधीचा भ्रष्टाचार होत आहे.
नाही, मग तुम्ही जर म्हणताय ना गायरान जमीन ती आहे, म्हणजे सरकारी मालकीची आहे, तर मग मयत वगैरे वारसा त्याच्यावर कसा काय लावू शकलो?
होय, हो, हाच आमचा मुद्दा आहे सर.
हां.
हे सदर व्यक्ती ही बघा, याचा जबाब घ्या.
हं.
ही व्यक्ती जिवंत आहे आणि याला मयत म्हणून दाखवलेला आहे.
बरं.
मग हे व्यवहार करणारे गाववालेच आहेत काय आणि कोण?
गावची नावं पुढं करून एजंटामार्फत ही प्रकरणं केलेली आहेत.
मग ते
गावची नावं माहीत आहेत तुम्हाला?
गावची संबंधित शेतकऱ्यांची नावं नमूद करून अर्धा लोकांना पाठीशी घालून ह्या ह्या व्यक्तीला असं दाखवलेलं आहे की हा माझा सासरा आहे आणि तो मयत आहे आणि या ती वारसा हक्कानं माझी जमीन आलेली आहे.
हम्म.
हा सासरा जिवंत आहे बघा, ही व्यक्ती वेगळी आहे, सासरा नाहीच आहे हा.
नाही, पण सरकारी प- जमीन जर असेल ना तर मुळातच ती सरकारी नावावर असेल, मग वारसा लावायचा विषय तिथं आला कसा?
हम्म. होय सर, कसं आहे सर, आमच्या गावामध्ये बऱ्याच जमिनी हेरे सरंजामच्या अंमलाखाली येतात.
हम्म.
हेरे सरंजामला काही नियम ठरवून दिलेले आहेत, त्या नियमबाह्य पद्धती नियमाचं उल्लंघन करून ती प्रकरणं मंजूर करून घेतलेली आहेत. त्याला लागतंय ग्रामपंचायतीचा ठराव, ग्रामस्थांचा पंच पंचनामा रिपोर्ट, आजूबाजूच्या शेतकऱ्यांची स्थळ पाणी, सर्कल रिपोर्ट लागतोय.
हम्म.
चुकीचे रिपोर्ट केलेले आहेत.
किंवा असं झालंय काय, म्हणजे अं, व्यवहार एका ह्याचा दाखवलेला आहे आणि प्रत्यक्षात त्या अ, जो घेणार आहे त्याला जमीन दुसरी दाखवलेली आहे.
हो,
म्हणजे तुम्ही आता जसं म्हणताय तसं पड जमीन असं दाखवलं.
असं होऊ शकतंय सर, असं झालं.
हो.
गट नंबर सहाशे चोवीस मध्ये जे म्हणतायत की आम्ही माझा सासऱ्याच्या नावानं वारसा हक्काने जमीन आली, सहाशे चोवीस पंचवीसला आहे आणि सहाशे पंचवीस चोवीस मध्ये प्रकरण झालेलं आहे.
हां, प्रकरण झालं.
म्हणजे शासनाची फसवणूक केलेली आहे.
बरोबर.
साहेब, आता खरेदीदार आहेत ते कुठले गावातलेच आहेत?
नाही नाही, परप्रांतीय आहेत, परप्रांतीयांचं आक्रमण इथं झालेलं आहे सर.
साधारण ही जमीन किती आहे आता व्यवहार झालेली?
दोनशे चौदा एकर जमीन आहे, व्यवहार झालेली कमीत कमी शंभर एकर, शंभर शंभर एकर जमीन.
अरे, शंभर दोनशे चौदा पैकी शंभर एकर.
होय होय.